नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. तात्पुरत्या कर्मचाऱ्यांच्या विधवेला निवृत्तीवेतनाचा अधिकार, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, अशी मोठी बातमी कर्मचाऱ्यांसाठी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या बातमीला आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज बहुसंख्य शासकीय आस्थापनांमध्ये विविध कर्मचारी तात्पुरत्या तत्वावर काम करत आहेत. अशा कर्मचाऱ्यांना कायम करण्याची प्रक्रिया जरी अस्तित्वात असली तरी अनेकानेक आणि मुख्यतः आर्थिक कारणामुळे त्यांना कायम करणे टाळले जाते किंवा पुढे ढकलले जाते. असे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांकरता हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आणि फायद्याचा आहे. एकीकडे कायम करायचे नाही आणि दुसरीकडे कायम नसल्याच्या कारणास्तव निवृत्तीवेतनासारखे लाभ नाकारायचे या शासकीय लबाडीला पायबंद घालणारा म्हणून सुद्धा हा निकाल महत्त्वाचा ठरतो. रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या अनेकानेक संधी कायम उपलब्ध होत्या आहेत आणि कायम असतील, मात्र तरीही सरकारी नोकरीचे जनमानसातील आकर्षण काही कमी होण्याचे नाव घेत नाही. अर्थात सरकारी नोकरी हवी असण्यामागे अनेकानेक कारणे आहेत. निवृत्तीवेतन आणि कौटुंबिक निवृत्तीवेतन हे त्यापैकी एक महत्त्वाचे कारण आहे. मात्र जर एखादा कर्मचारी शासकीय आस्थापनेत कायम झालेला नसेल, तात्पुरता कर्मचारी असेल तर त्याच्या विधवेस निवृत्तीवेतन मिळेल का, असा एक महत्त्वाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात पोहोचला होता. या प्रकरणात एक व्यक्ती पूर्व रेल्वेमध्ये सन 1986 साली तात्पुरते कर्मचारी म्हणून रुजू झाले. त्यांनी जवळपास 9 वर्ष 8 महिने आणि 226 दिवस सेवा दिली. त्यांनी वैद्यकीय चाचणी उत्तीर्ण केली. त्यांची स्क्रीनिंग प्रक्रिया पूर्ण झाली होती. मात्र कायम होण्यापूर्वीच कर्तव्यावर असताना त्यांचे निधन झाले. या कर्मचाऱ्यांच्या विधवेस काही लाभ मिळाले. मात्र जेव्हा तिने कौटुंबिक निवृत्तीवेतन मागितले तेव्हा मृत व्यक्ती कायम कर्मचारी नसल्याच्या कारणास्तव त्याची मागणी फेटाळण्यात आली. या प्रकरणातील वाद एक एक पायऱ्या पार करत शेवटी सर्वोच्च न्यायालयात पोहोचला. सर्वोच्च न्यायालयाने पहिला मृत कर्मचारी हा कायम कर्मचारी नव्हता आणि कौटुंबिक निवृत्तीवेतन मिळण्याकरता आवश्यक 10 वर्षाच्या सेवेच्या अटीची पूर्तता झालेली नसल्याने कौटुंबिक निवृत्तीवेतन नाकारण्यास आले असे रेल्वेचे म्हणणे होते. दुसरा पॉईंट आहे, रेल्वे निवृत्तीवेतन नियमानुसार एखादा तात्पुरत्या कर्मचाऱ्यांचे सलग 1 वर्ष सेवा दिली असेल आणि सेवा काळात त्यांचे निधन झाल्यास त्यांच्या कुटुंबाला निवृत्तीवेतन मिळायची तरतूद आहे.
तिसरा पॉईंट आहे, त्याचप्रमाणे रेल्वे मॅन्युअलमध्ये 4 महिने सतत सेवा दिल्यानंतर तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना कायम कर्मचाऱ्यांचे अधिकार मिळण्याची तरतूद आहे. चौथा नियम आहे नियमांचा आहे तो हा सेवकांच्या कुटुंबियांना संरक्षण देणे हा नियम आहे. पाचवा नियम आहे, एखादा सेवक 9 वर्षाहून अधिक काळ कार्यरत असेल तर केवळ कायम न झाल्याच्या कारणास्तव त्याच्या कुटुंबाला निवृत्तीवेतन नाकारणे अन्यायकारक ठरते, असे महत्वाचे निरीक्षण नोंदवले आणि विधवेची निवृत्तीवेतनाची मागणी मान्य केली. शिवाय या प्रकरणात ही विधवा सन 2014 पासून निवृत्तीवेतनाकरता संघर्ष करत असल्याचे लक्षात घेऊन न्यायालयाने संविधान अनुच्छेद 142 नुसार प्राप्त विशेष अधिकारांचा वापर करून विधवा महिलेस सुमारे 5 लक्ष रुपये देण्याचा आदेश दिला आणि 4 आठवड्यांच्या कालावधीत या निकालाची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. तर पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.